त्यांची वाट बघितली, ती ना गेलते म्हणून मी रानात गेले परत. मला तुझ्या पप्पाने आणि आजीनं गळफास घेतला म्हणून सांगितलं.
जळून उचलायला ती भाकरीमध्ये जाते, तिला घेऊन दुर्डीमध्ये हे ती तिला भाकरी द्यायला लाव, थोडं खायला लाव.
दवाखान्याचं ते.
मग कोणाकडून घेतले ते पैसे काय?
काम करायला येत नाही, काय घालू काय, भीक मागावा कसं लोकांच्या दारात नाही.
मग खरी परिस्थिती काय आहे हे बघा, यांच्या घरची सध्याची परिस्थिती दाखवतो रिअल.
सागर सुतारचे वडील ते पण वयस्कर आहेत, आजारी असतात आणि ह्यांच्यावर कर्जाचा डोंगर झालेला आहे.
हो, धन्यवाद साहेब सगळ्यांचे. आमच्या
अविनाश शिंदे सर नाहीत का?
ट्रेनिंगला आहे सोलापूरला.
म्हणून त्यांनी यायला.
तिथं बस वरी. वरी बस.
इकडे बसतो आई, इथे.
तिथे इकडे तू.
इथे.
तिथं बस वरी.
इकडे बस, इकडे साईडला साईडला बस.
हो, तुझा ड्रेस घे.
इकडेच बस तू, पुढे पुढे.
पुढे ये. तर बाबाचे ह्यांचे ह्यांच्या आणलीत? बरं ठीक. बरं ठीक.
मला दोन दोन पॅन्टी भेटली.
पुढे बघ, पुढे बघ, पुढे बघ, पुढे बघ, पुढे बघ, पुढे बघ.
चल चल चल.
हां ठीक आहे, एवढं झालं तर काही प्रॉब्लेम नाही.
त्या आजोबाला हे आलं तर बरं होईल.
धरा धरा.
श्रीमती इंदुबाई मोहन कनमुशे, उस्मानाबाद.
कुठं असतं?
उस्मानाबादला. सध्या मी तर त्यांची ही बातमी अतिशय वाईट होती. ते एक कुटुंबामध्ये घटना घडलेली आहे येडशी इथं.
कुठले? बरं, काय झालं होतं मग?
ते आजोबा, आई, आजी आणि वडील हे दोघांनी पण एका साडीनंच गळा फास घेऊन मयत केले झालेले आहेत. ते पण त्यांची वार्ता 14 दिवसानंतर इथं कळाली आहे त्यांच्या घरी. मग त्या तिसरीला एक मुलगी आहे, तिची आई पण अपंग आहे, आजोबा पण वयस्कर आहेत आणि 3 मुलं आहेत. तिन्ही मुलामध्ये एक 2 वर्षाचा, एक 1.5 वर्षाचा, एक 8 वर्षाची मुलगी आहे. 8 वर्षाची मुलगी दररोजचं ती कामाला जाऊन त्यांचं सहकुटुंब भागवत आहे. मग ते तिसरीच्या मुलीवरती ते जबाबदारी पडलेली आहे. मग ते जबाबदारी पडल्यामुळं मलाच फार वाईट वाटलं, म्हणून मी अक्षरशः इथं बघण्यासाठी आले. आल्याच्यानंतर त्यांची घटना बघितल्यानंतर त्यांच्या घरी अक्षरशः राहण्यासाठी त्यांना घर नाही, त्यांना जेवणा खाण्यासाठी काही अन्नधान्य नाही, म्हणून मी त्यांना मदत करण्यासाठी आलेले आहे. श्री मंडलिक, सुरेश मंडलिक सर यांनी 15,000 दिले. श्रीमती इंदुबाई कणमुशे मी पण 5,000 दिले. परत मुलानी सर म्हणून पत्रकार आहेत, त्यांनी पण 5-7 हजार दिले. असं करून सगळ्यांनी करून असं मदत करून आम्ही 25,000ची एफडी त्या मुलीच्या नावानं केलेलं आहे आणि सगळ्यांनी मदत पण केलेली आहेत. अजून पण आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त प्रयत्न करून ह्या कुटुंबाला जेवढं मदत करता येईल तेवढं मदत करावी, माझी असं सगळ्यांना विनंती आहे. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी शिवसाहेबांना पण आपण विनंती करून त्यांना राहण्यासाठी घराचं घरकुलाची मदत घेऊ. तसेच शिक्षणाधिकारी साळुंके मॅडम यांना पण हे तिन्ही मुलांचं शिक्षणासाठी त्यांना विनंती करू व तसेच समाज कल्याण अधिकारी यांना पण ते मुलीची आई अपंग असल्यामुळं त्यांना पण समाज कल्याणमधून काय मदत भेटत असेल तर त्यांना पण विनंती करू. सगळ्यांनी असं सगळ्यांना विनंती करून त्या कुटुंबाला आपण जास्तीत जास्त प्रयत्न करून सहकार्य करावं, सहकार्य करून त्यांचं उदरनिर्वाह भागावं व त्यांना राहण्यासाठी घर मिळावं, ह्याच्यासाठी जास्तीत जास्त आपण सगळ्यांनी प्रयत्न करू असं मी सगळ्यांना विनंती करते.
काय आव्हान, काय नागरिकांना काय आव्हान आहे?
काय म्हणता?
नागरिकांना काय आव्हान आहे तुमचं?
नागरिकांना असंच माझी एवढीच विनंती आहे की सगळ्यांनी फुल न फुलाची पाकळी त्यांना देऊन त्यांना मदत करावी, हे एवढीच माझी विनंती आहे.